नमस्कार, मी प्रमिला Zambare. चला तर आज आपल्याला मटकीची भाजी करायची. तर ही मी मटकी घेतली, मोड आलेली मटकी. आपण ह्याला अगोदर भाजून घेऊया मटकीला, नाहीतर भाजीमध्ये कच्ची राहते. थोडंसं तेल टाकलंय मी. मटकी अगोदर आपल्याला भाजून घ्यायची. तर छान अशी मटकी भाजून झालेली आहे. तर आता ही छोटी कढई मी उतरून ठेवते खाली आणि दुसरी कढई फोडणीसाठी वर ठेवलेली आहे. आपल्याला ह्याला फोडणीला बी तेल ओतून घ्यायचं आहे. तर आता आपण फोडणी टाकूया. तेल पण छान तापलेलं आहे. तर एक चमचा जिरे टाकले, एक चमचा मोहरी आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे मी. त्यातच दोन कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहे. आता ही बारीक चिरलेला कांदा आहे, अगोदर कांदा टाकून घेऊया आपण. आता आपल्याला कांदा छान असा लाल होऊ द्यायचा आहे. तर कांदा छान असा लाल झालेला आहे. तर मी यात एक टमाटर चिरून घेतले मोठं, ते पण टाकून घेतलेलं आहे. टमाटर आपल्याला एकदम मऊ होण्यासाठी मी मीठ वापर करणार आहे मिठाचा. छान असं मिक्स करणार आहे आणि एक दोन मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवणार आहे. तर मी एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. आता मी ह्यात थोडीशी धने पावडर टाकते, छोटा एक चमचा. मी आता ह्यात कुठलेही मसाला वापरणार नाही, फक्त धना पावडर आणि लाल चटणी वापरली. एक चमचा लाल चटणी. तुम्हाला कुठले मसाले जर आवडत असेल ह्या भाजीमध्ये तर तुम्ही टाकू शकता. आपले टमाटर पूर्ण छान असं बारीक करून घ्यायचं आहे. दोन मिनिटं ठेवल्यामुळे छान बारीक होतंय, मऊ पण होतंय टमाटर हे. तर बघा छान असं टमाटर ह्यात मिक्स झालेलं आहे, म्हणजे टमाट्याच्या फोडी दिसून येत नाही त्या. तर जी आपण मगाशी मटकी भाजून घेतली ती मटकी मी ह्यात टाकून घेतली. मीठ तर आपण टमाट्यासोबतच टाकलेलं आहे. तर छान असं मिक्स करून घेते. माझ्या मुलाला शेवग्याची भाजी जास्त आवडते. तर मी काय केले आता ह्याच्यात दोन शेंगा शिजवून घेतल्यात एका साईडला शेवग्याच्या. ती शेंग पण मी ह्यात टाकून घेणार आहे. त्याचं जे पाणी आहे त्या पाण्यातच सगळी चव उतरली असते, मग ते थोडंसं पाणी पण मी ह्याच्यात ओतून घेतलेलं आहे. तर शेवगा मी थोडंसं मीठ टाकून शिजवलेलं आहे, शिजवून ओतले शेंग ह्यात मी.
त्यात थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता एक दोन मिनिटं ही आपल्याला पाणी थोडं जी शेवग्यात शेंगाचं आहे ते आटवून घ्यायचं आहे. तर मी एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. तर बघा ही पाणी पण आता आटलेलं आहे. भाजी आपली छान झालेली आहे. तर तुम्ही ही अशा पद्धतीने शेवगा आणि मटकीची भाजी बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.